D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
अतिवृष्टीमुळे तब्बल दोन लाख चाळीस हजार तीनशे तीन शेतकऱ्यांची पिके वाया गेली असून जिल्हा पुन्हा संकटात सापडलाय. कधी कॉटन सिटी म्हणून ओळख असलेला हा जिल्हा आज शेतकरी आत्महत्यांचा जिल्हा म्हणून खूप प्रसिद्ध झालाय. प्रतिभा फाउंडेशनच्या संस्थापिका इंजिनियर प्रतिभा पवार यांनी झपाटखेडा गावातील शेतकऱ्यांची भेट घेऊन नुकसानग्रस्तांना धीर दिला आणि आर्थिक मदत केली. नारायण खोडात, दिलीप आणि गुलाब कुंडेकर यांच्या शेतातील पिके पावसानं उद्ध्वस्त झाली आहेत. या प्रसंगी पवार म्हणाल्या, शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. समाजसेवी संस्थांनीही बळीराजासाठी पुढे यावे, जेणेकरून आत्महत्येची वेळ येऊ नये. अतिवृष्टीने स्वप्ने वाहून नेलेल्या शेतकऱ्यांच्या चुलीत दिवाळी दसऱ्याचे दिवे विझू नयेत, यासाठी फुल न फुलाची पाकळी म्हणून मदत करा, असं आवाहन त्यांनी केलं. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
नमस्कार, मी इंजिनियर समाजसेविका प्रतिभा पवार. आपण पाहत आहे या अतिवृष्टी पावसांमुळे शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं आहे. सर्व पीक, सोयाबीन असो, कापूस असो, सर्व पाण्यात वाहून गेलेलं आहे आणि त्यांचे हे हाल बघून मन अगदी हेलावून गेलं आहे. माझी शासनाला विनंती आहे की आपण ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं. आणि सर्व समाजाला अशी विनंती आहे की आपण सुद्धा या शेतकऱ्या बंधूंच्या पाठीशी राहून त्यांना थोडी तरी मदत करावी. धन्यवाद.